आज केस पण धुतले आहेत, कारण श्रावण महिन्यातला सोमवार आहे आणि उपवास पण आहे, म्हटलं केस धुवावेत म्हणून धुतलेले आहेत. ओलीच आहेत, पुसलेले आहेत, तरीसुद्धा अशी ओलसर आहेत. तर चला, फायनली तयारी झालेली आहे, चाललेलो आहे आम्ही आता बाहेर. तर चपाती भाजी केलेली आहे, खिचडी करायची आहे कारण उपवास आहे त्यांचा. आता चाललेला आहे विघ्नेश स्कूलला, तर विघ्नेशला पाठवायला चाललेले आहे ते, त्यामुळे खिचडी लवकर बनवून घेते. तर चला खिचडी मी आता बनवून घेते. तर तवा पण ठेवलेला आहे आणि रात्री घातलेली भिजत, खूप छान अशी भिजलेली आहे, मस्त मऊ सूद एकदम भिजलेले. पाणी परफेक्ट प्रमाणात आपण घातलेलं होतं. आणि ते बटाटा पण बघा, 2-3 बटाटे छोटे घेऊन बारीक चिरलेले आहेत, ते पण आता आपण खिचडीमध्ये घालायचे आहेत. तर चला खिचडी तयार करून घेऊ. आता तवा गरम झालेला आहे, तव्यामध्ये तेल टाकू आपण. आता तेल पण आपलं गरम झालेलं आहे, बटाटा टाकून घेते आता. आता बटाटा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, जरा तेलामध्ये बटाटा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता भाजून घेते. इकडे बघा तुमच्या दादांची देवपूजा चाललेली आहे, देवपूजा करतायत. आणि इकडे विघ्नेशची ना तयारी चाललेली आहे स्कूलला. आज लवकरच चाललेलं आहे, 9:15 वाजलेले आहे, त्याला 10 वाजता ना स्कूलला पाठवायचं आहे. तर बॅग वगैरे भरलेले आहे त्यांनी. टिफिन वगैरे भरू का बाळा? तर त्याचा टिफिन पण भरायचा आहे, पण इकडे ना खिचडी पण करत्या, कारण तुमचे दादा पण लवकर जात आहेत का काय माहिती. आता मस्त असा बटाटा आपला भाजलेला आहे तेलामध्ये, यामध्ये आता मिरची टाकायची आपल्याला. आता खिचडी टाकून घेऊ, मिरची पण टाकून घेतली आपण. मस्त असा शाबू भिजलेला आहे, रात्री भिजत टाकलेला ना, तो की मस्त असा भिजला जातो. शाबूमध्ये मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट पण टाकू. जाडसर असं शेंगदाण्याचं कूट मी वाटून ठेवत असते. मस्त तव्यामध्ये असे खरपूस भाजलेले होते शेंगदाणे आणि त्याचं कूट करून ठेवते, म्हणजे आपल्याला असं खिचडीमध्ये लगेच टाकता येतं. आता खिचडी आपली सर्व हलवून घेतलेली आहे, याच्यावरती ना झाकण ठेवू. पण खिचडी आपली झालेली आहे का? खिचडी काही झालेली नाही, थोडी आणि वापलाय पाहिजे. तर आणि एकदा हलवून घेते. इकडे चहा पण गरम करायला ठेवलेला आहे, कारण मिस्टरांना बाहेर द्यायचं आहे, कारण विघ्नेशला घालवायला चाललेले आहेत स्कूलमध्ये. या खिचडीवरती आता झाकण ठेवून घेते, जरा थोडी वाफलून द्या. त्यानंतर हा चाय ना बाहेर नेऊन देते.
हा धरा हो चहा. हो चहा धरा. 3 मिनिटं झालेले आहेत आपल्या खिचडीला झाकण ठेवून. बघू आणि एकदा. मस्त अशी झालेली आहे खिचडी आपली तयार. तर आता या टिफिनमध्ये भरून घेते, कारण विघ्नेश ना स्कूलला चाललाय, त्याला खिचडीच पाहिजे. तर म्हटलं त्याला आवडते ना खूप, त्यामुळे म्हटलं चल देते तुला थांब खिचडी. तर आता झालेले आहे, तर देऊ त्याला. तर ही बघा त्याचा टिफिन भरलेला आहे, पण थंड होऊन देणार आहे, त्यानंतरच झाकण लावणार नाही. तुला खाया पाहिजे का रे? मग त्याला खाया पण पाहिजे, थोडी खाया पण देते. चमचा घे बाळा. तर हा बघा आज स्कूलला लवकरच निघालेला आहे. तर वडील सुद्धा काल आलेले होते. तर हे बघा, आणि विघ्नेश सुद्धा आता बाहेर खिचडी खायला बसलेला आहे. आता वडिलांना पण देते थोडी बाहेर. तर ठीक आहे, चमचा होत आहे बघा, त्या कप आहे ना तिथं आहे बघा चमचा. अब इकडे वरती चमचा नाही घेतलेला. टिफिन बॉटल भरली बाळा. आता काय बघतोय बाळा? तिथं अडकवलेलं असेल की दरवाजाच्या मागं इथं असेल, आहे का? थांब मी बघते इथं दरवाजाच्या मागं आहे का. गावलं?
मी मंदिरात नेऊ का?
हा या जावा.
विघ्नेशचं आयडेंटिटी सापडतच नव्हतं, कारण मी दरवाजाच्या मागंसुद्धा बघितलं, ड्रावरमध्ये ठेवतो कधीतरी म्हणून ड्रावरमध्ये सुद्धा बघितलं, तिथं पण नव्हतं, कारण त्याच्या बॅगमध्येच ते आयडेंटिटी होतं. पण ते आम्ही सगळं घर शोधलं आयडेंटिटीसाठी, तर नाही सापडलं. शेवट बॅगमध्येच सापडलं. तर आता निघालेलं आहे, कारण त्याचे ना प्रॅक्टिकल डान्स क्लास आहेत, त्यामुळे तो चाललेला आहे लवकरच. आता 6 वाजता त्याची शाळा सुटणार आहे.
हेल्मेट कुठे? बाय.
हां, आता सकाळच्या 9:45 वाजलेले आहेत. विघ्नेशला सोडायला मिस्टर गेलेले आहेत, ते आता परत येतील. आम्हाला बाहेर जायचं आहे. मग छोटी जाऊ आहे ना, तिच्या आई आजारी आहे, त्यामुळे त्यांना बघायला जायचं आहे आम्हाला. त्यानंतर घरातलं पण काम आहे, पण ते मागं आल्यानंतर करणार आहे. स्वयंपाक वगैरे केलेला होता मी. वडिलांचा वगैरे उपवास नव्हता, तर रात्री आम्ही वडिलांना बोललो की तुमचा उपवास आहे का, तर ते बोलले नाही माझा उपवास. तर आता सकाळी बोलतात की मी उपवास पकडतोय. तर म्हटलं चला चांगलीच गोष्ट आहे. तर खिचडी डबल घालायची आहे म्हणून शाबूसुद्धा मी काढलेला आहे भिजायला घालायला. तो सुद्धा किचनवरती आहे, तो भिजायला घालते आणि त्यानंतर तयारी करून घेते. तर चला शाबू तुम्हाला दाखवते, मी शाबू काढलेला आहे ना. तर हा बघा शाबू भिजायला घालायचा आहे म्हणून काढलेला आहे. मुलांना पण खिचडी खूप आवडते म्हणून मी रात्री जास्त घातलेला होता, पण आता पुरणार नाही, कारण विघ्नेशच्या टिफिनला सुद्धा खिचडीच दिलेली आहे ना, त्यामुळे काय पुरणार नाही. त्यामुळे हा थोडासा शाबू आहे ते घालते, म्हणजे दुपारी कराईल. अगोदर झाडू मारून घेते, आता झाडू पण इथं आहे. आता सर्व तयारी माझी झालेली आहे, आता चाललेले आहे बाहेर. विघ्नेशचे पप्पा पण आलेले आहेत.
तर मिस्टरसुद्धा आता आलेले आहेत विघ्नेशला स्कूलमध्ये सोडून.
आता बाहेर येऊन त्यानंतरच काम काय राहिलेलं आहे ते सर्व करणार आहे. आज केस पण धुतले आहेत, कारण श्रावण महिन्यातला सोमवार आहे आणि उपवास पण आहे, म्हटलं केस धुवावेत म्हणून धुतलेले आहेत. ओलीच आहेत, पुसलेले आहेत, तरीसुद्धा अशी ओलसर आहेत. तर चला फायनली तयारी झालेली आहे, चाललेलो आहे आम्ही आता बाहेर. तर चला जाऊन येऊ.
तर आम्ही ना लहान जाऊबाई आहे त्यांच्या आईला बघायला चाललेलो आहे. तर इथं म्हटलं भाजी मार्केट आहे, तर तिथे नारळ पाणी घेऊ, पण त्या मार्केटमध्ये ना नारळ नव्हते, त्यामुळे म्हटलं हवेला जाऊ आणि तिथेच घेऊ. तर आम्ही इकडे आलेलो होतो, तर इथे नारळ पाणी होतं. या नारळवाल्याच्या समोरच तुम्हाला एक साई मंदिर आहे, ते दाखवते. खूप छान मंदिर असं आहे. दर गुरुवारी ना साई भाविक असतात त्या मंदिरात येतात आणि खूप मोठी आरती गुरुवारची होते साईंची. आणि हवेलाच आहे, त्यामुळे येण्या जाणारे भाविक आहेत ना दर्शन घेतल्याशिवाय पुढं जात नाहीत. तर आम्ही आता घेतलेलं आहे नारळ पाणी, चाललेलो आहे आता हवेला पण पोचलेलो आहे. मेन हवे इकडे आहे, लेफ्ट साईडला आम्हाला जायचं आहे. तर हे बघा खारघरचं अग्निशमन दल ऑफिस आहे इथे, त्याच्याच पुढे ना लगेच मेट्रो स्टेशन आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक नर्सरी दाखवणार आहे, जिथून मी झाडं नेते ना ती ही नर्सरी आहे. खूप मोठी अशी नर्सरी आहे, एकदम मस्त मस्त झाडं भेटतात, एकदम फ्रेश. आणि इथून नेलेली झाडं जगतातच. आणि ही शाळा आहे ना ती माझ्या मोठ्या मुलाची आहे, म्हणजे मोठा मुलगा ओमकारचं पहिली ते आठवीपर्यंत ह्या शाळेमध्ये शिक्षण झालेलं होतं. तर आता त्याच्याच पुढे लगेच आमच्या जाऊबाईंची बिल्डिंग आहे, तर आम्ही जाऊबाईंच्या इथे बिल्डिंगच्या इथे पोचलेलो आहे. तर चला आता वरती जाऊ. मिस्टर आता गाडी पार्किंगला लावण्यासाठी गेलेले आहेत, तर त्या आले आणि आता आम्ही वरती पोचलेलो आहे रूमपाशी. तर चला.
आता मी घरी पोचलेला आहे. तर मिस्टरांना जेवायला देते, ते पण कामावर निघालेले आहेत, चाललेले आहेत कामावरती. तर त्यांना खिचडी देते आता मी. मी बाहेर गेलेली ना तर मला यायला घरी 11:15 वाजले. घरी आली त्यानंतर मिस्टरांना जेवाय दिलं. मिस्टर कामावरसुद्धा गेलेले आहेत. घरातलं सर्व कामसुद्धा आवरून घेतलं. त्यानंतर आता दुपारच्या 1:30 वाजलेले आहेत. तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते. तर ह्या बघा दुपारच्या 1:30 वाजलेले आहेत. आता चाललेले आहे मोठ्या जाऊबाईंच्या इकडे. मोठ्या जाऊबाई आहेत त्या गावी गेलेल्या होत्या काल, त्या भाजी घेऊन आलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं होतं फोन करून की भाजी घ्यायला ये म्हणून, तर चाललेले आहे त्यांच्या घरी आता. चला मागं आल्यानंतर खिचडीसुद्धा करायची आहे. खिचडी केलेली नाही, भूक लागलेली आहे, पण मागं येऊनच आता खिचडी बनवणार आहे, कारण पाऊस येईल. पाऊस आज तर नाही, ऊन पडलेलं आहे. तर हे बघा मस्त असं ऊन पडलेलं आहे, थोडं ऊन थोडं आबाळ असं आहे, मस्त असं ऊन पडलेलं आहे. जास्त पण कडक नाही पण. तर चला येऊ आपण लगेच.
मोठ्या जाऊबाईंच्या घरी आता आम्ही पोचलेले आहे. तर स्वामींचा फोटो बघा किती मस्त असा फोटो आहे. स्वामींना मी मुजरा केल्याच्यावर येत पण नाही आणि जाता वेळी पण मुजरा करूनच जाते आतमध्ये. तर स्वामींचा फोटो मला खूप म्हणजे आवडला. हा म्हणजे आवडला, सगळेच फोटो छान असतात, पण ही फोटो फ्रेम आहे ना, एवढी सुंदर फोटो फ्रेम आहे ना.
घेऊन आलेले आहे. तर बघा भाजी दिलेली आहे. आत्ताच आली, पाऊस खूप मोठा आलेला. तर ही वडीची पानं आणि लिंबू दिलेले आहेत सासूबाईंनी. मोठ्या जाऊबाई आहेत त्यांच्याकडून हे लिंबू आणि वडीची पानं घेऊन आलेले आहे. पाऊस खूप मोठा आलेला, भिजलेले आहे थोडी. मी कपडे आता चेंज करते.
ताईनो, आजचा व्हिडिओ आहे तो एवढाच आहे आता. तर व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा, मला सांगा की तुम्हाला कशावरती व्हिडिओ पाहिजे, तो मी तयार करेल.